मंडळी, सध्या सर्वच प्रमुख वाहिन्यांवर नवनवीन मालिकांची रेलचेल पाहायला मिळते. अशातच स्टार प्रवाहसुद्धा दोन नवीन मालिका दाखल झाल्या आहेत. यामध्ये पंचवीस मेला विशाल निकम, पूजा बिरारे आणि जय दुधाणे यांची प्रमुख भूमिका असलेली येड लागलं प्रेमाचं, यासोबतच शिवानी सुर्वे आणि समीर परांजपे यांची प्रमुख भूमिका असलेली थोडं तुझं आणि थोडं माझं या दोन मालिकांचा समावेश आहे. यामध्ये थोडं तुझं आणि थोडं माझं ही मालिका येत्या सतरा जूनपासून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर या मालिकेमुळे स्टार प्रवाहवरील एक लोकप्रिय मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. त्या मालिकेचं नाव आहे तुझेच मी गीत गात आहे. नुकताच या मालिकेच्या शेवटच्या भागाचं शूटिंग पार पडलं. शेवटच्या भागाचं शूटिंग करत असताना सर्वच कलाकार मंडळी भावूक झाले होते. दरम्यान तुझेच मी गीत गात आहे ही मालिका दोन मे दोन हजार बावीस रोजी प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. या मालिकेमध्ये अन्वी तायवडे, प्रिया मराठे, उर्मिला कोठारे, अभिजित खांडकेकर, हार्दिक जोशी आणि तेजस्विनी लोणारी या कलाकारांनी प्रमुख भूमिका साकारल्या होत्या. तर आता या मालिकेत वैदेहीचा खून मोनिकानेच केला हे सत्य सगळ्यांसमोर येणार आहे. यानंतर मल्हार मोनिकाला काय शिक्षा देईल हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर या मालिकेचा शेवटचा भाग चौदा जून रोजी प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर तुझेच मी गीत गात ही मालिका आता प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. या मालिकेविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.